माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
867 कोटी, 867 करोडच्या नुकसानचा अहवाल आम्ही पाठवलेला आहे. जवळपास 6,04,000 हेक्टेअरच्या नुकसान झालेलं आहे. अंदाजे 7,60,000 शेतकऱ्यांच्या त्यामध्ये नोंद आहे. ते 867 कोटीचा नुकसान अहवाल गेला आहे. आता सर्व जे तहसीलदार्स आहेत त्यांच्यासोबत आजच आमची ऑनलाईन बैठक झाली आहे. आम्ही त्यांना सांगितलं आहे की सगळे आता यादी तुम्ही अपलोड करणे सुरू करा. कदाचित जे पुढच्या 1-2 दिवसात ती यादी पण अपलोड होईल आणि एक वेळी ते यादी अपलोड झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जाणे सुरू होतील शासनमार्फत डायरेक्ट DBT मार्फत.
दिवाळीच्या आधी होईल.
हो हो हो, त्याप्रमाणेच आमची तयारी आहे.
बरं, आपण फूड पॅकेट जे आहेत ते कधीपासून वाटायला सुरुवात होणार?
Ration kit.
DPDCनी जे दिवाळी गिफ्ट केले त्यात काय काय आहे आणि कधीपासून?
हो हो हो, बरोबर. त्यामध्ये 18 आयटम्स आहेत हा ना. त्यामध्ये जे बेसिक तुमच्या चक्की आटा झाला, मीठ, साखर, हळद, नमक हे सगळे गोष्टी आहेत त्यामध्ये. तांदूळ आहे, गहू आहे, सगळे गोष्टी आहेत त्यामध्ये. तांदूळ गहू नाही आहे, तो आम्ही PDS मार्फत ऑलरेडी पाठवलेला होता. टूथब्रश, टूथपेस्ट हे जे संसार उपयोगी वस्तू आहेत ते सगळे आहेत. 18 आयटम आहेत. जवळपास 15,000 किट्स आम्ही तयार केलेले आहेत. ज्यांचे घरात पाणी शिरला होता त्यांच्यासाठी ऑलरेडी ट्रक्स आणि जे छोटा टेम्पो आहेत त्याचे नियोजन झालेलं आहे. प्रत्येक गावामध्ये आम्ही तलाठी, कोतवाल, पोलीस पाटीलची एक समिती गठीत केली आहे ज्यांच्यामार्फत तो वाटप होईल. तो पण दिवाळीच्या 1-2 दिवसाआधी त्यांच्या घरात आम्ही सगळे जे राशन किट आहे ते आम्ही पोहोच करणार.
सर, लाडक्या बहिणींना साडी वगैरे त्यामध्ये गिफ्ट केलेली आहे म्हणून.
हो, ते पार्टीमार्फत आहे. तो जे जिल्हा नियोजन समितीमार्फत आम्ही हे 18 आयटम्स जे मी सांगितलं ते आहेत. बाकी पॅन्ट शर्ट आणि जे बाकी साडीवाडी आहेत ते जिल्हा नियोजन समितीच्या फंडमधून नाही आहे, ते माननीय पालकमंत्री साहेबांनी स्वतः तो तयार केला आहे. तो पण आम्ही त्याचसोबत एकच सोबत ते दोघं किट आम्ही पुरवठा करणार.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.